ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion Hubमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग. तर बघा की या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुमच्या बऱ्याच कमेंट आहेत की फोर टक्स ब्लाऊज दाखवा, प्रिन्सेस कट ब्लाऊज दाखवा आणि त्याचबरोबर स्लीवलेस ब्लाऊजही दाखवा म्हणून. तर या सर्व तुमच्या रिक्वायरमेंट आहेत त्या आपण पूर्ण करणार आहोत, पण स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. तर आता ज्या जास्त रिक्वायरमेंट आहेत त्या म्हणजे फोर टक्स ब्लाऊजची. तर कसं आहे की बघा, फोर टक्स ब्लाऊज हे सर्रास वापरलं जातं आणि घरी घालणाऱ्या ज्या म्हणजे घरी साड्या वापरणाऱ्या बायका आहेत त्या नॉर्मली फोर टक्स ब्लाऊज वापरणंच रेफरन्स जास्त देतात. तर त्याच्यासाठी आपण आज पहिल्यांदा फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. पण जर तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज शिकायचा असेल किंवा कटोरी ब्लाऊज शिकायचा असेल तर याचे डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहेत, ते तुम्ही जरूर बघू शकता. आत्ता जो आपला हा basic to advance blouse master class आहे त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हा फोर टक्स ब्लाऊज घेणार आहोत. तर आजचं जे हे फोर टक्स ब्लाऊज आहे याच्यामध्ये आपल्याला पूर्ण तुम्हाला बेसिकपासून कोणते टक्स किती इंचांचे घ्यायला हवे, त्यानंतर आपला मुंड्यावरचा टक्स किती असायला पाहिजे, त्यानंतर आपला कमरेवरचा टक्स किती असायला पाहिजे आणि तो किती इंचांमध्ये, त्यानंतर जे आपले चार टक्स असणार आहेत त्या चार टक्समध्ये प्रत्येक टक्समधलं जे अंतर आहे ते ॲक्युरेट किती असायला पाहिजे प्रत्येक साईज वाईज, हे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला शिकायचं असेल तर हा व्हिडिओ जरूर तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यानंतर तुम्ही फोर टक्स ब्लाऊज कट करायला घ्यायचं आहे. तर बघा, आपण हे बेसिक शिकत आहोत त्याच्यामुळे बेसिकचे व्हिडिओ थोडे डिटेलमध्ये आणि लॉंग असतात, त्यामुळे तुम्ही तेवढ्या पेशन्सनी हे व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. जर तुम्हाला या गोष्टी अगदी डीपमध्ये डीप नॉलेज तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघायचे आहेत आणि त्याच्यानुसार प्रॅक्टिस करायची आहे. जितकी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तितक्या लवकर तुम्हाला हे सर्व डिटेलमध्ये येणार आहे. त्यामुळे कुठेही तुम्ही फास्ट फॉरवर्ड करून व्हिडिओ बघायचा नाही आहे. अगदी मी सावकाश पद्धतीने शिकवलेलं आहे, इथे तुम्हाला कोणतीही फी चार्ज करायची नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जर गोष्टी काही डिटेलमध्ये शिकायच्या असतील तर तेवढा वेळही तुम्हाला द्यावा लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि त्यानंतर एकदा बघा, त्यानंतर तुम्ही जे तुम्हाला पॉईंट योग्य वाटतात ते तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही नेक्स्ट जेव्हा दुसऱ्यांदा बघाल त्यावेळेला तुम्ही ड्राफ्टिंग करायला घ्या, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये काय काय पॉईंट आपण कसे कसे घेतलेले आहेत हे लक्षात येईल. ओके, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही नवीन शिकत आहात तर दोन दोनदा बघायचा आहे आणि तरीही जरी नाही समजला तरी पुन्हा तुम्ही तीन चार वेळा बघू शकता, कारण कसं आहे हे आपले व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोडच आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला केव्हाही ते बघू शकता आणि त्यानुसार तुम्ही ड्राफ्टिंग करू शकता. तर चला आता आपण फोर टक्स ब्लाऊजच्या ड्राफ्टिंगला सुरुवात करूया.
तर चला आता आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग कशा पद्धतीने करायचं आहे. तर यासाठी जी मेजरमेंट लागणार आहे ती मी इथे लिहून घेतलेली आहेत. याच मेजरमेंट वाईज आपण आजचं हे फोर टक्स ब्लाऊज आहे ते बघणार आहोत. ओके, याच्यानंतर आता आपल्याला जो आपण फोर टक्स ब्लाऊज बघणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला हा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट या पद्धतीने दोन्हींची डायग्रॅम तुम्हाला काढून घ्यायची आहे की कशा पद्धतीने आपला ब्लाऊज असणार आहे. तर हे सर्व ड्राफ्टिंग तुम्हाला अगोदर करून घ्यायचं असतं. हे कशा पद्धतीनं करून घेतलं जातं याच्यासाठी आपले डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आपला जो basic to advance blouse master class चालू आहे त्याच्यामधले पहिले तुम्ही साधारण सात ते आठपर्यंत जर व्हिडिओ बघितलात तर तुमचे तुमचा हा जो बेसिकचा पूर्ण जो काही मेन आपला बेस आहे तो तुमचा व्यवस्थित होणार आहे. तर हे कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन केलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला आता इथे थोडक्यात सांगणारच आहे. पण जर तुम्हाला अगदी डिटेलमध्ये हे कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने केलं जातं हे पाहायचं असेल तर ते व्हिडिओ जरूर रेफर करा, कारण इथे मी तेवढा वेळ आपला जास्त जायला नको, कारण हे सर्व आपलं ऑलरेडी झालेलं आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला हे कसं घेतलेलं आहे हे सांगते आणि आपण पुढे ड्राफ्टिंगला सुरू करूया. तर बघा, आपल्याला फ्रंट पार्टचं ड्राफ्टिंग करण्यासाठी आपला फ्रंट पार्ट कशा घेणार आहोत आपण, तर त्याच्यासाठी ही डायग्रॅम आहे ही आपण काढून घेतली. हा फोर टक्स ब्लाऊज घेणार आहोत, त्याच्यामुळे हा आपला मेन टक्स आला, त्यानंतर हे साईडचे तीन टक्स आणि हा मधला सेंटर टक्स आला, बरोबर. आणि इथे आपण फ्रंटला हुक आणि आईची पट्टी करणार आहोत, त्यामुळे मी इथे लाईन देऊन घेतली जिथे आपण ही हुक आणि आय बनवणार. या बाजूला खाली बेल्ट बनवणार आहोत, त्याच्यामुळे बेल्टचा शेप आपण इथे देऊन घेतला. अशा पद्धतीने ही डायग्रॅम बनवून घेतली. आता आपल्याला याच्यामध्ये शोल्डर काढायचं आहे, आपल्याला किती मायनस करायचं आहे, कारण आपला हा गळा डीप आहे, बरोबर. तर याच्यासाठी आपल्याला जेव्हा शोल्डर काढायचं असतं त्यावेळेला आपल्याला कशा पद्धतीनं काढलं जातं ते आपण आता इथे बघूया. तर समजा इथे गळा खोली मी सहा घेतली आहे, बरोबर. तर इथे मला सहा ऐवजी तुम्हाला आता मी इथे करूनच दाखवते की एक्झॅक्टली तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने आपण हे करतो. तर याच्यासाठी आपण इथे थोडासा चेंज करून घेऊ. आपण फ्रंटचा गळा आहे तो सहा ऐवजी साडेसहा इंच घेऊया, बरोबर. तर हा जर गळा आपण साडेसहा इंच घेतला तर आता हे जे आलेलं आहे उत्तर, हे गळ्याची उंची आपण सहा घेतल्यामुळे जेवढं आलेलं आहे तेवढं इथे कॅल्क्युलेशन केलेलं आहे, बरोबर. पण समजा आपण आता इथे गळ्याची उंची आपण साडेसहा घ्यायची आहे, तर साडेसहासाठी आपल्याला काय काय चेंज होत आहेत ते आपण बघूया आता. तर गळ्या खोली साडेसहा घेतली, गळ्याचा शेप आपण गोल घेतलेला आहे, त्यानंतर तयार शोल्डर आहे आपलं टू पॉईंट फाईव्ह. तर हे आपल्याला तीन मेजरमेंट आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला शोल्डर मायनस चार्ट बघायचा आहे. तर शोल्डर मायनस चार्ट बघा, हा जो मी तुम्हाला याचीसुद्धा कम्युनिटीमध्ये मी हा चार्ट पोस्ट केलेला आहे, तिथून तुम्हाला घेऊ शकता तुम्ही, किंवा इथे तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊन ठेवू शकता. तर याच्यामध्ये आपण बघा, आपण हाच का बघायचा आहे, तर यामध्ये आपलं तयार शोल्डर आपलं आहे अडीच इंच, तर हे यामध्ये येत आहे इथे, म्हणून आपण हा शोल्डर मायनस चार्ट बघणार आहोत, बरोबर. जर तुमचं शोल्डर तयार साडेतीन असतं तर तुम्हाला हा शोल्डर चार्ट बघावा लागला असता का? नाही, तर तुम्हाला तीन ते साडेतीन पर्यंतचा जो शोल्डर चार्ट आहे तो बघावा लागला असता. तर इथे आपलं शोल्डर अडीच इंच आहे म्हणून आपण हा शोल्डर चार्ट बघतोय. तर इथे आपला गळ्याचा शेप कोणता आहे, गोल, आणि गळा आपला डीप किती आहे, साडेसहा. तर आपल्याला साडेसहा म्हणजे यामध्ये येते, बरोबर. तर आता आपल्याला उभी लाईन ही बघावी लागेल आणि आडवी लाईन ही बघावी लागेल, बरोबर. तर याच्यामध्ये आपलं उत्तर किती आलेलं आहे, दोन इंच, बरोबर, मायनस दोन इंच आलेलं आहे. तर हे उत्तर आपल्याला इथे लिहून घ्यायचं आहे. जे मी तुम्हाला इथे ब्लूमध्ये देते ते आपलं आता चेंज केलेलं असणार आहे. हे कॅल्क्युलेशन मी वेगळ्या दीडच्या म्हणजे सहाच्या गळ्यासाठी घेतलं होतं, पण तुम्हाला समजावं म्हणून मी हा परत थोडा पॉईंट फाय वाढवून घेतलं की ज्यामुळे तुम्हाला जर गळा वाढला तर काय काय चेंजेस होतात हे पण लक्षात येईल, बरोबर. तर आता आपण इथे दोन घेतलं, तर आता हे दोन आपल्याला कुठं घ्यायचं असतं, तर त्यासाठी एक सूत्र आहे, फुल शोल्डर वजा मिळालेले शोल्डर भागिले दोन. तर आता इथे फुल शोल्डर आहे आपलं चौदा पॉईंट पाच, बरोबर. इथे आपण लिहून घेतलेलं आहे सगळी मेजरमेंट. फुल शोल्डर आहे ते चौदा पॉईंट पाच आहे आपलं या इथे, ओके. तर याच्यामधून आपल्याला हे जे दोन इंच आपण ह्या शोल्डर मायनस चार्ट बघून घेतलेलं आहे ते उत्तर आपल्याला इथे घालायचा आहे, म्हणजे तो नंबर इथे आपल्याला घालायचा आहे. तर इथे मी चौकोन करून त्यात देते, म्हणजे ह्या दुसरं आपल्याला याच्यामधलं कळेल. तर हे दोन घातले याच्यामध्ये. तर आता बघा हे आपण कॅल्क्युलेशन कॅल्सीवरती करूया. टोटल आहे आपलं शोल्डर चौदा पॉईंट पाच, वजा करायचं आहे आपल्याला टू इंचेस, बरोबर, आणि त्यानंतर त्याला भागिले करायचं आहे दोन. तर आपलं उत्तर आलेलं आहे सिक्स पॉईंट टू फाईव्ह. तर इथं किती आलेलं आहे बघा, सिक्स पॉईंट फाईव्ह आलेला आहे, बरोबर. म्हणजे जसा गळा आपला वाढणार आहे तसं आपलं हे शोल्डर कमी होणार आहे. हे लक्षात आलं तुमच्या? म्हणून तुम्हाला प्रत्येक गळ्यावाईज हे जर सूत्र तुम्ही त्याच्यामध्ये घातलं तर तुम्हाला ॲक्युरेट शोल्डर मिळणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मग इथे पाचच घेऊ का, साडेपाचच घेऊ का, किंवा पावणे सहा घ्यायचं का, किती घ्यायचं, असा काहीही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. जसं तुमचं शोल्डर तुमचा गळा खाली येणार आहे त्याच्यावाईज तुमचं ही सर्व मेजरमेंट्स आहेत ती बदलणार आहेत आणि या सूत्रामध्ये जेव्हा ती मेजरमेंट्स तुम्ही घालणार आहात त्यावेळेला तुम्हाला हे जे मेजरमेंट आहे, जे शोल्डरचं आहे ते तुम्हाला ॲक्युरेट येणार आहे. जसं आता आपला आलेला आहे सव्वा सहा इंच, तर ते मी इथे सव्वा सहा लिहून घेते. Okay, six point two five. तर हे दोनही बघा, जेव्हा आपला वन पॉईंट फाईव्ह इंचेस गळ्याचा शेप, सॉरी जेव्हा आपला गळा खोली सहा होती त्यावेळेला आपल्याला शोल्डरमधून मायनस करायचे होते वन पॉईंट फाईव्ह, बरोबर. पण आता आपला जेव्हा गळा one five point six point five झाला त्यावेळेला आपल्याला शोल्डरमधून टोटल शोल्डरमधून मायनस करायचे आहे दोन इंचेस. म्हणजे या पद्धतीनं तुमचं जसजसं शोल्डर बदलत जाईल, म्हणजे गळाची खोली बदलत जाणार आहे, त्याच्यावाईज तुमचं शोल्डरमधून मायनस करण्याचा अंक आहे तो बदलत बदलत जाणार आहे. तर हे सूत्र आणि हे या तीन स्टेप्स हे तुम्ही प्रॉपर करून घ्यायचं आहे. खूप प्रॅक्टिस करा याची, म्हणजे तुम्हाला हे सर्व जमून जाईल. तर आता आपण हे सिक्स पॉईंट टू फाईव्ह लिहून घेतलं. आता आपल्याला त्याचप्रमाणे बॅक पार्टचं काढून घ्यायचं आहे. तर इथे बॅक पार्टमध्ये बघा आपल्याला गळ्याची खोली काढायची असते, तर ती कशी काढायची, टोटल उंची आहे आपली चौदा इंच, बरोबर. तर मी हे इथे चौदा घेतले. आता ही पाठीमागचा बेल्ट आहे तो आपल्याला पाच इंचाचा तयार हवा आहे, तर हे यातून मायनस करायचे, मायनस फाईव्ह केले तर उत्तर आलेलं आहे नऊ इंच. म्हणून आपण इथे गळ्याची खोली नऊ इंच लिहून घेतली, बरोबर. त्यानंतर आपला गळ्याचा शेप आहे तो गोलच गळा आहे. त्यानंतर तयार शोल्डर आहे ते आपलं अडीच इंच आहे. मग आपल्याला आता ही तीन मेजरमेंट मिळाली. ही तीन मेजरमेंट मिळाल्यानंतर आपल्याला शोल्डर मायनस चार्ट बघायचा आहे. हा आपण बॅक गळ्यासाठी बघत आहोत, बरोबर. तर बॅक गळ्यासाठी आता आपला गळा कोणता आहे, गोल, आणि आपला डीप किती आहे गळ्याचा, नऊ. तर नऊसाठी आपल्याला शोल्डर मायनस करायचा आहे ते या पद्धतीनं बघायचं आहे. तर इथे आपला हा दोनही रखाने जेव्हा आपण घेऊ त्यावेळेला इथे एकत्र येतात. तर इथे आलेला आहे नंबर तीन, तर तो तीन नंबर आपल्याला इथे मी लिहून घेतलेला आहे उत्तरमध्ये, बरोबर. आणि हेच जे आपण इथे सूत्र वापरलं तेच सूत्र आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये या सगळ्या फिगर्स घालून घ्यायच्या आहेत. तर फुल शोल्डर वजा मिळालेले शोल्डर भागिले दोन. फुल शोल्डर आहे चौदा पॉईंट पाच, मिळालेले शोल्डर म्हणजे जे मायनस शोल्डर मायनस चार्ट बघून जे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे तीन, ते आपलं असणार आहे मिळालेलं शोल्डर. तर ते याच्यामध्ये ठेवलं आणि त्याला भागिले दोन करायचं आहे. तर आपल्याला उत्तर किती येणार आहे बघूयात. चौदा पॉईंट पाच वजा तीन भागिले दोन, तर उत्तर आलेलं आहे आपलं फाय पॉईंट सेवन फाय, जे मी इथे लिहून घेतलेलं आहे. ओके, तर याच पद्धतीने तुम्हाला हे कॅल्क्युलेशन करून घ्यायचं आहे आणि यानंतर आता आपण फोर टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग बघणार आहोत. तर याच्यामध्ये बघा जी मेजरमेंट घेतलेली आहे त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, म्हणजे याच मेजरमेंटनी आपण ब्लाऊज कट केलेला आहे ते तुम्हाला कसं केलं हे सुद्धा लक्षात येईल. तर चला आता वरच्या बाजूला इथे आपण एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, जी आपली फिक्स लाईन असणार आहे. इथून आपण मेजरमेंट घ्यायला सुरू करणार आहोत. तर आपलं शोल्डर किती आहे चौदा पॉईंट पाच, बरोबर. तर चौदा पॉईंट पाचवरती आपल्याला टेप या पद्धतीने ठेवायचा आहे, म्हणजे हे पहिलं टोक आहे हे चौदा पॉईंट पाचवरती ठेवलं, त्यानंतर टेप दुमडायचा आहे आणि हे जिथं आपल्याला आलेलं आहे तिथं आपण बघायचं आहे. तर किती आले चौदा सव्वा सात इंच आलेला आहे. तर इथे फुल शोल्डर आपल्याला पहिला देऊन घ्यायचं आहे. तर इथे मार्क केलं आणि त्यानंतर इथून खाली आपल्याला एक इंचांवर एक मार्क करायचा आहे आणि बंद बाजूकडून, आता ही आहे ही आपली बंद बाजू आहे आणि इकडची ओपन बाजू असणार आहे, तर या बाजूने आपल्याला अडीच इंचांवर एक मार्क लावून घ्यायचा आहे आणि हे पॉईंट आहेत या आपण लाईन्स देऊन घ्यायचे आहे आणि हा पॉईंट आहे तो अडीचच्या पॉईंट बरोबर आणि एक इंच डाऊन गेलो तो पॉईंट आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आता आपल्याला मेजरमेंट बघायचं आहे ते म्हणजे मुंडा खोलीसाठी आपल्याला हा चार्ट बघायचा आहे. तर आपल्याला चेस्ट वाईज बघा, जसं तुमचं चेस्टचं साईज असेल त्याच्या वाईज आपल्याला मुंडा खोलीसाठी सूत्र कोणतं वापरायचं हे ठरवायचं आहे. जेव्हा आपली छाती अठ्ठावीस ते एकतीस इंच असेल त्यावेळेला तुमचा जर गळा डीप असेल तर तुम्हाला छाती भागिले सहा आणि प्लस त्यामध्ये पॉईंट सेवन फाय किंवा एक इंच करायचं आहे. हे त्या त्या केसच्या ठिकाणी अवलंबून असणार आहे. त्यानंतर जर तुमचा गळा बंद गळा असेल, पाठीमागे तुमचा पाचच्या आतमध्ये गळा असेल किंवा पाचपर्यंत गळा असेल किंवा फ्रंटचा पण पाच किंवा पाचच्या आतमध्ये गळा असेल तर तुम्हाला हे सूत्र वापरायचं आहे, चेस्ट भागिले सहा प्लस दीड इंच किंवा पावणे दोन इंच, बरोबर. तर याच पद्धतीने हे दोनही आहेत. जर खोल गळा असेल तर हे सूत्र आणि पॅक गळा असेल तर हे सूत्र. तर आता आपली चेस्ट कोणत्या लाईनमध्ये येते तर आपली अडतीस इंच चेस्ट आहे, तर बत्तीस ते एक्केचाळीस यामध्ये आपली चेस्ट येणार आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला सूत्र कोणतं बघावं लागेल तर आपला गळा आहे खोल, बरोबर, डीप गळा आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला हे सूत्र बघावं लागेल. तर या सूत्रामध्ये आता आपल्याला आपली चेस्ट आहे अडतीस, बरोबर. तर अडतीस डिव्हायडेड बाय सिक्स आणि प्लस करायचं आहे पॉईंट फाय, तर किती आलं सिक्स पॉईंट एट. तर हे सिक्स पॉईंट एट आहे ते आपल्याला कुठे घ्यायचं आहे तर जिथे आपण एक इंच डाऊन आलेलो आहोत तिथून खाली आपल्याला सिक्स पॉईंट एट हे अंतर मार्क करायचं आहे. तर सिक्स पॉईंट एट हे सिक्स, हे six point five, six seven eight, six point eight आपलं इथं आलेलं आहे, बरोबर. तर मी इथे हा पॉईंट देऊन घेतला आणि या पॉईंटवरती आपल्याला एक आडवी लाईन देऊन घ्यायची आहे. तर ही असणार आहे आपली चेस्ट लाईन.
ओके, आता यानंतर आपल्याला घ्यायचं आहे जे आपण मघाशी कॅल्क्युलेशन करून हा आपण बनवत आहोत बॅक पार्ट, बरोबर. पहिल्यांदा बॅक पार्टचं मार्किंग करतो आपण नेहमी. तर बॅक पार्टसाठी आपण शोल्डर किती घेतलेला आहे इथे हे सर्व कॅल्क्युलेशन करून फाय पॉईंट सेवन फाय. तर हे आपल्याला इथे या लाईनवरती घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी बघा इथे आपण लिहून ठेवूया बॅक पार्ट म्हणून, बॅक पार्ट. ओके, आणि याच्यामध्ये आपण आता इथे या बाजूने फाय पॉईंट सेवन फाय, तर फाय पॉईंट सेवन फाय कुठे येतात तर बघा हा फाय पॉईंट सेवन फायचा पाय पॉईंट आपण इथे ठेवला आणि इथे आपण या लाईनवरती आपल्याला ते मार्क करून घ्यायचं आहे. ओके, तर इथे घेतलं. आता इथून हेच अंतर आपल्याला चेस्ट लाईनवर पण देऊन घ्यायचं आहे फाय पॉईंट सेवन फाय. तर हे इथे मार्क केलं आणि या दोन लाईन आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. दोन पॉईंट आहेत ते लाईन देऊन जोडून घ्यायचं आहे. ओके, तर इथंपर्यंत झालं. आता याच्यावरती आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर चेस्टमध्ये बघा जेव्हा पाठीमागचा गळा डीप असतो त्यावेळेला आपल्याला चेस्टमध्ये कोणतंही लूजिंग ॲड करायचं नाही आहे. आणि हे डीप आहे कसंच कळणार आहे आपल्याला, तर साहजिकच जसं आपण मघाशी बघितलं की आपला गळा आलेला आहे नऊ इंच आणि तो नऊ इंच जर आपण इथून साधारण बघितलं तर हा चेस्ट लाईनच्या खाली जातोय, बरोबर. त्याच्यामुळे आपल्याला गळ्यामध्ये कोणतंही लूजिंग आपल्याला ॲड करायचं नाही आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आणि जर तुमचा पाठीमागचा गळा म्हणजे पाठीमागचा जो हा बेल्ट आहे तो जर दोन इंच किंवा दोन इंचपेक्षा खाली असेल किंवा दोन नसेलच, फक्त नॉट्स वगैरे लावून गळा बनवलेला असेल तर आपल्याला टोटल चेस्टच्या मार्किंगमध्ये फोर्थ भाग केल्यानंतर मायनस पॉईंट फाईव्ह करायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपली चेस्ट लाईनच्या खाली आपला गळा आहे, बरोबर. त्याच्यामुळे आपण चेस्ट लाईनमध्ये बॅक साईडला कोणतंही लूजिंग ॲड करणार नाही आहोत, फक्त जे पण आपलं मेजरमेंट आलेलं आहे त्याचा फोर्थ भाग करून घेणार आहोत. तर इथे आपली चेस्ट आहे थर्टी एट, त्याचा फोर्थ भाग केला, डिव्हायडेड बाय फोर केलं तर नाईन पॉईंट फाईव्ह येणार आहे. तर इथून मी नाईन पॉईंट फाईव्हवरती मार्किंग करते. बघा या इथे मी नाईन पॉईंट फाईव्ह ठेवलं, इथे टेप ठेवला आणि इथे मार्किंग करून घेतलं. आणि याच्या बाहेर आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिनचं ॲड करायचं आहे. तर हे पॉईंट आपण देऊन घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, टोटल उंचीचं मार्किंग घ्यायचं आहे. तर टोटल उंची आहे आपली साडे सोळा इंच फ्रंट भागाची, तर आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून साडेसतराचं मार्किंग करायचं आहे. तर इथे बघा सव्वा सतरा आलेला आहे. हा आपला बॅक पार्ट आहे, तसाही आपल्याला काय या बाजूने थोडा मायनसच करायचा असतो, बरोबर. तर आपण इथे कट टू कट हीच लाईन घेणार आहोत. ओके, तर या लाईनवरती मी इथे एक लाईन ओढून घेते, म्हणजे आपली ही फिक्स एक लाईन आपल्या ह्याच्यात येईल. ओके, इथे ही लाईन आहे ही आपली लास्टची. आता या लाईनवरती आपण कंबर घेराचं मेजरमेंट घेऊया. तर कंबर घेर आहे एकतीस, त्याचा डिव्हाइड करायचा आहे चारनी, टोटल आलेलं आहे आपलं सेवन पॉईंट सेवन फाईव्ह. तर ते अंतर आपल्याला इथे सेवन पॉईंट सेवन फाईव्ह इथे देऊन घ्यायचं आहे. तर बघा इथे टेप ठेवला सेवन पॉईंट सेवन फाईव्हवरती आणि या पद्धतीने इथे मार्क केला आणि त्याच्या बाहेर आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. टक्स तुम्हाला हवा असेल तर घेऊ शकता, नाही घेतला तरीही काही प्रॉब्लेम येत नाही, ब्लाऊज फिटिंगला खूप छान होतात. त्यामुळे तुम्ही, आणि जर तुम्हाला वाटतच असेल की आपल्याला बॅक पार्टमध्ये टक्स हवाच आहे, कारण काही कस्टमरची डिमांड असते, जसं कस्टमरला हवा असेल त्याच्यावेळेस तुम्ही इथे चेंजेस करू शकता.
तर इथे आपण या पद्धतीने मेजरमेंट घेतलेली आहे. आता आपण बघणार आहोत की इथे मुंडा खोलीचं मार्किंग कशा पद्धतीने करायचं आहे. तर यासाठी आपल्याला जिथून आपण ही लाईन घेतली त्या लाईनचा आपल्याला सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. सेंटर पॉईंट काढून घेतल्यानंतर कोण्यातून जर आपली चेस्ट चाळीसच्या आतमध्ये असेल तर पॉईंट सेवन फाईव्ह मार्क करायचा आहे आणि चेस्ट चाळीसच्या वर असेल तर तुम्हाला एक इंच मार्क करायचा आहे. हे सर्व साईजसाठी सेम राहणार आहे. तर इथे मी दोनचा पॉईंट ठेवला आणि इथे पाऊण इंचांवर बघा मार्क करून घेतलं.
तर इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे जिथे आपण आता पाऊण इंचांवर मार्क केलं तिथे आपल्याला जर पाठीमागे आपला डीप गळा आणि फ्रंटलाही डीप गळा असेल तर बॅक पार्टमध्ये आपल्याला एक चेंज करायचा असतो, तो म्हणजे जिथे आपण पॉईंट सेवन फाईव्ह मार्क केलं तिथून त्यामध्ये आपल्याला plus point two five plus point two five and plus करायचं आहे, म्हणजे टोटल येणार आहे आपलं एक इंच. हे बॅक पार्टमध्ये आपल्याला या पद्धतीने मार्किंग करायचं असतं आणि त्यानंतर कर्व शेप द्यायचा आहे. इथे मी घेतलेलं नाही आहे, पण तुम्हाला तुमच्या ज्यावेळेला तुम्ही बॅक पार्ट कट कराल त्यावेळेला तुम्हाला हे टिप्स लक्षात ठेवायचे आहे आणि त्या पद्धतीने कटिंग करायचं आहे. तर यानंतर आपल्याला हा कर्व शेप द्यायचा आहे.
आणि यानंतर आपल्याला कर्व शेप पट्टी घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला हा हा आणि ही लाईन आपली या पॉईंटवरती व्यवस्थित आली पाहिजे, या पद्धतीने मार्क करून घेतलं तर हा आपला बॅकचा शेप झालेला आहे. आता बघा जेवढं हे अंतर असतं ते आपल्याला जर गळा डीप असेल तर या बाजूला स्लोप करून चालेल चालणार आहे का आपल्याला? जर असं केलं तर शोल्डर आपलं उतरण्याची शक्यता असते आणि ते उतरू नये याच्यासाठी आपण हे मायनस केलंच आहे, पण हे मायनस केल्यानंतर हा पार्ट आहे तो आपल्याला सरळ स्ट्रेटमध्ये देऊन घ्यायचा असतो. ओके, तर त्याच्यासाठी तुमचं बघा इथे जे पण अंतर आलेलं असेल तर इथं आलेलं आहे आपलं अर्धा इंच आणि एक लाईन. ओके, तर तेच आपण इथे अर्धा इंच आणि एक लाईन अंतर इथे मार्क करून घेऊया आणि ही लाईन आहे ही आपल्याला इथे सरळ पुढं जोडून घ्यायची आहे. तर बॅक पार्टमध्ये आपला हा पोर्शन मायनस होणार आहे. आणि अजून एक म्हणजे इथून बघा आपला जो गळा आहे तो नऊ इंच असणार आहे, बरोबर. तर नऊ इंच असल्यामुळे आपल्याला वरच्या बाजूनी जर आपला गळा बघा चेस्ट लाईनच्या खाली जाणारा असेल तर आपल्याला बॅक पार्टमध्ये अर्धा इंच वरच्या बाजूनी मायनस करायचा आहे. तर ते आपण इथे मायनस करून घेऊया. तर बघा इथे मी हा पॉईंट ठेवला आणि इथे अर्धा इंच मार्किंग येईल, तर ते आपण इथे देऊन घेऊ आणि ही लाईन आहे ही आपण ड्रॉ करून घेऊया. आता आपलं हे जे काही अंतर आहे ते मायनस होणार आहे. ओके, आणि हे मार्किंग झाल्यानंतर आता इथून पुढचा जो पार्ट आहे तो आपल्याला फ्रंट पार्ट आपल्याला पहिल्यांदा मार्क करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर फ्रंट पार्ट बरोबर आपल्याला बॅक पार्टची उंची आणि साईड पार्ट आहे तो जोडून बघायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गळ्याचं मार्किंग करायचं आहे, कारण बॅक बेल्ट आहे तो आपल्याला फ्रंटची उंची आल्यानंतरच आपल्याला त्याच्यावरती मार्क करायचा आहे. त्यामुळे आपण आता याच्या फ्रंट पार्टचं मार्किंग करूया आणि मग आपण याचा पुढचं याच्या पुढे आहे ते आपण नंतर बघूया.
तर चला आता जो आपला आपण हा फोर टक्स ब्लाऊजचं संपूर्ण ड्राफ्टिंग बघितलेला आहे, हे ड्राफ्टिंग आहे हे मी दोन पार्टमध्ये तुम्हाला दिलेलं आहे, कारण बघा एकच पार्टमध्ये जर आपण व्हिडिओ केला तर कसं होतं की याच खूप डिटेलमध्ये व्हिडिओ होतो आणि मग तो खूप लाँग होतो. लॉंग झाला म्हणजे एक तास सव्वा तासाचा होतो आणि मग तो बघायलासुद्धा तुम्हाला आवडत नाही. याच्यामुळे मग मी काय केलेलं आहे की एकाच व्हिडिओचे म्हणजे फोर टक्स ब्लाऊजचे दोन ते तीन पार्टमध्ये आपण बघणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला अगदी डिटेलमध्ये तो व्हिडिओ बघता येईल आणि थोडा थोडाच असल्यामुळे, थोडा म्हणजे किती तर एक वीस पंचवीस मिनटं किंवा तीस मिनिटापर्यंत व्हिडिओ असला तर तुम्ही तो बघू शकता. अगदीच एक एक दोन दोन तासाचे व्हिडिओ झाले तर मात्र मग बघायला तुम्हालाही कंटाळा येतो आणि तसे व्हिडिओ बघितलेही जात नाहीत. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ आपण हा फोर टक्सचा थ्री पार्टमध्ये करणार आहोत. दोन पार्टमध्ये आपलं याचं कटिंग असणार आहे आणि एका पार्टमध्ये आपलं स्टिचिंग असणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर मात्र तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा, कारण अशाच शिलाईशी रिलेटेड इम्पॉर्टंट टिप्स या चॅनलवरती तुमच्यासाठी मी घेऊन येत असते. त्याचबरोबर basic to advance blouse master class आपला चालू आहे, त्याच्यामध्ये दर अल्टरनेट डे नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतो. त्याची जर तुम्हाला नोटिफिकेशन हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून ऑलवरती सेट करून ठेवा, म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तुमचा हा जो नवीन व्हिडिओ माझा येईल तो तुमच्याकडून मिस होणार नाही. तर चला भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची.